तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पा वाजले पाच. तर आता आमच्याकडे ना पाऊस चालू होता गावाचा. तर आत्ता सुवाडा पाऊस पण, कारण की एकसारखा आभाळ आलं होतं सर, दोन तीन दिवसाचं आभाळ येत होतं. दोन दिवस झाले की पाऊस येत नव्हता, पण मग आता काय झालं ना, आज भरपूर पाऊस पडला आमच्याकडे. तर आत्ता सुगाडा, तर चार वाजायला आलता तरी बी, तरी अर्धा घंटा चालला असं. तर आता पहा आम्ही नीट ना हे पांगवेले गव्हाचं भूस, कारण की ते दोन ठिकाणी करेल होतं ना, तर त्या पट्टीचा वेगळा होता आणि ह्या पट्टीचा वेगळा होता. तर मग ते दोन्ही दोन्ही असल्यामुळं काय झालं ना, तर मग म्हणलं इतकं भूस काय कामाचं तसं बी, तर मग त्याच्या यानं पाहू वावरात पांगवून दिलं पुरं. तर तिकडं आहे ना ते भरून ठेवणं आहे पलीकडं, तर ते काही पांगवलं नाही आम्ही. जे इथलं पडेल होतं ना वावरामधलं तेच पांगवून टाकलं पुरं मग. आणि जे पळखड्या राहिल्या होत्या पहा आता, तर पळखड्या भरपूर <laughs> दोनदा चटवून पाहिल्या, पण मग काय झालं ना त्याच्या आता तर पाऊस पडा, आता तर चटणारच नाही त्या. काय माहिती आता वावराच्या बाहेरच फेकणं लागत्या काय काय माहिती की सांगता येत नाही. आणि जे सरमस सोंगाचं पडेल होतं आता ते पण सोंगणं पूर्ण झालं, पण मग काय झालं ना वाळून नाही राहिलं ते, आता आभाळ येले तर आता थोडं वाळलं होतं, पण त्याच्यामध्ये काय झालं पाऊस आला, आता काही मग बहुतेक भुगलंच घालणं लागन त्याची. तर ह्या पायी इथं पडेल होतं भूस आणि काही त्या तिथे पडेल होतं. तर आता काय ना, तर आता पुरं पाऊस तर असा पडून राहिला पावसाळ्याने, आणि काय माहिती ज्या वेळेस यायचं आहे त्यावेळेस येतो का नाही, मग उघडून जातो. तर मग नंतर लय नुकसान करतो तो, पाणी येत नाही, पाणी आला तर माल वाळून जातो. मग असं होतं, जेवढा म्हणजे तेवढा यायचं तेवढा माल येत नाही मग नंतर असं राहतं. पण मग आता काय ना ते काही आपल्या हातचं नाही आहे, तर सांगता येत नाही. तर पाकिरी पाऊस पडला आमच्याकडे. तर इथं भूस पडेल होतं की थोडं, तर ते भूस पण चटवून टाकलं आता. ते पहिलेच म्हणजे भूस तर वाळेलच होतं, त्याला काही टेन्शन नव्हतं. आणि ते तिथं गुडू होता तर तो बी चटवून टाकला, कारण की थोडा राहिला होता, एवढा की राहिला नव्हता, थोडासा होता. तर आता पुरं शांत वातावरण झालं, पाऊस पडल्यानं नाही ते एकसारखं आभाळ येत होतं कावाचं मग. तर आता बी येलच, अजून बी काही ऊन पडलं नाही म्हणा.